बारामती तालुका म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघातील तीनशे शहाऐंशी बूथ कमिट्यांचं पुनर्गठन करण्याचा निर्णय अजितदादा पवार यांच्या आदेशाने झालेला होता आणि त्याच्यामध्ये त्याची जबाबदारी माझ्यावर दिली. पक्षनिरीक्षक श्री सुरेश पालवे पाटील कालपास पा नऊ तारखेपासून बारामतीत आल्यात. आजपर्यंत आमचे तीन गट म्हणजे जवळजवळ सहा गण घेऊन झालेले आहेत. प्रत्यक्ष कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकलं आहे. प्रत्येक गावामध्ये बूथ निर्मिती करण्याचे अधिकार स्थानिक पातळीवर आणि अध्यक्ष निवडायचे देखील त्यांना दिलेले आहे. आणि या आत्ताच्या बूथ कमिट्यांना आपण पक्षीय पातळीवर आपण पुढील एक्झिक्युशनचे अधिकार देणार आहोत.
मी सुरेश नारायण पालवे पाटील, निरीक्षक, बारामती विधानसभा. आत्ताच आमची बूथ कमिटीची मीटिंग झाली मोरगाव गणमध्ये. तर त्यामध्ये आता सध्या तालुक्याचे पहिली जी बूथ कमिटी होती ती संपूर्ण बरखास्त करून नवीन पुनर्गठन करण्यासाठी किरणदादा गुजर व मी व इतर प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आलो व त्या संदर्भात सर्वांची मतं जाणून घेतली व आता याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही बूथ कमिटीची नावं घेणार आहोत व त्या ठिकाणी व्हेरीफाय करून अजितदादांच्या घरातील एक व्यक्ती घेऊन प्रत्येक बूथ कमिटीचा अध्यक्ष निवडण्यासाठी आमचा दौरा चालू आहे.